पडत लोकांच्या कारण काय तर या प्रश्नापेक्षा मोठे प्रश्न तुमच्या माद्य समोर माध्यमात त्या सोशल मीडिया पासून मोबाईलवर हो येतात आणि तुम्ही त्यातच अडकलेले असता आपल्या अंगावरून शक्तीपीठ मार्ग जाणार हे विसरतो आणि मग हे हिंदुत्वाचं झालंच पाहिजे हे अरे तुझ्या अंगावरून शक्तीपीठ महामार्ग चाललाय तेव्हा राहिलं बाजूला असा सगळा कार्यक्रम चालू आहे आता काय तुम्हाला मी सांगायला आता भाषणाला वेळ नाही सभागृहात आम्हाला जायचंय पण राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही त्यामुळे राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका माझं काही खरं नाही कारण काय तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला आम्ही देणंही जरा धोक्याचं आहे <laughs> यांना शंभर वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहावा बंटी पाटलांना विचारा बंटी पाटलांना शंभर वेळा जाणवतो आघाडीकडून उभा यांच्या मार्फत निरोप <laughs> दिलेले माग बसलेलं कुठे याच्याकडून निरोप दिलेला याच्याकडून निरोप निरोप देऊन देऊन दमलो म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे तुम्ही आमच्याकडून उभं राहा आता का त्यावेळी काय टाइम टू टाइम बदलत असतो टाइम नाही खरं बोललो तर मलाही खरं बोलता येईल ना एकाकडेच खरं असं नाही तर सांगायचा मुद्दा काय आहे की ती आज खासदार राहिली असते तर लोकसभेत भाषण करता आलं असते आणि ते झाले असते खासदार ते माझा सल्लाच ऐकत नाहीत हा माझा प्रॉब्लेम आहे बंटी पाटील साक्षीदार आहेत पण विरोधाचा भाग जाऊ दे ही लढाई आणा आणायला काय नाही आम्ही पण तुमच्यावर हायच पण प्रॉब्लेम असा आहे की ह्या शक्तीपीठाला बंटी पाटील आणायचं <laughs> पण या निवड ह्या लढाईमध्ये सगळे एक राहायला पाहिजेत मी हे का सांगतोय तर थोड्या दिवसांनी आपण लढतो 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 सरकारलाही माहीत असते ह्यांचं किती दिवस चार महिने सहा महिने आठ महिने मग अशी इथून भाषण ऐकलं एकनाथ एक शिंदे साहेबांचं आता त्यांच्या हातातच ते सर त्यांच्या हातात खातं असताना ज्यांनी आश्वासन दिलंय की बंद तेच जर आज शक्तीपीठ मार्ग होण्याच्यासाठी खात्याचे मंत्री असतील तर हा प्रश्न त्यांनाही लागू होतो त्यामुळे यासाठी आपली एकी कायम ठेवली पाहिजे नंबर एक नंबर दोन जिथं जिथं संघर्ष करायला लागेल तिथं थांबलं पाहिजेत मोजण्या चालू होतील ती मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना अटकाव केला पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये यांची सगळ्यांची मान्यता असेल तर ठीक आहे आमचं काय म्हणणं नाही पण ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचं समाधान जर सरकार करणार नसेल तर बळजबरी करू नये आणि बळजबरी जर होत असेल तर आपण एकसंगपणाने राहण्याचं काम केलं पाहिजे शक्तीपीठ महामार्ग आता सरकारने सांगितलंय जिथं विरोध नाही तिथं आम्ही सगळीकडे करणार आहोत आणि जिथं विरोध आहे तिथं मात्र आम्ही लोकांशी बोलू त्यामुळे कोल्हापूरला मुख्यमंत्री आलेले राजू शेट्टी साहेब तुम्हाला परवा आले होते मला असं कळलं की हजार लोकांनी एकत्रित येऊन त्यांना निवेदन दिलं साडे नऊ हा हा तर अशी बातमी आली तर हे बातम्या अशा सगळ्या नागपूरपर्यंत गेल्या की लोक म्हणणार कोल्हापूरच्या राजू शेट्टींच्या जिल्ह्यात जसं झालं तसं झालं मग काय आता बारगडलं आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठामपणानं एकत्रित राहूया आमचे वडेट्टीवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत विश्वजित कदम साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं विधानसभेत कोणी नसेल म्हणून मला तिथं जाऊन बसलं पाहिजे म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या मागे आहोत आम्ही पूर्ण तुम्हाला पाठिंबा देणारी लोक आहोत आणि ज्या ठिकाणी काळ्या जमिनी आहेत जिथं शेतकरी भूमियन होतो ना योग्य नाही या तुमच्या मताला पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष यांना त्यांना मी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद <laughs> माननीय वडेधर साहेब आलेले आहेत त्यांचं मी स्वागत करतो आता सतेज पाटील साहेब बोलतील स्थगन प्रस्ताव